कथा कीर्तन टाइमपासचं साधन बनवलं दादा आपण. कथा कीर्तन टाइमपासचं साधन. कीर्तनामध्ये जर हसायला नाही मिळालं तर माणसं म्हणतात कीर्तन पडलं. काय करावं या लोकांना, आता काय करावं? कीर्तन तसं पडत बी नाही आणि कीर्तन उठत बी नाही. तुझ्याच उठा भाषा बंद होत नाही. उठाला कथा कीर्तन कुठं पडत असतं काय? आणि हसायला नाही म्हणलं मग पडलं कीर्तन. कथा कीर्तनात हसणं हे तर निषिद्धच आहे दादा. इथं आला कथा कीर्तनला आला त्याला रडायला यायला पाहिजे देवाकरता. रडला पाहिजे माणूस. कधी रडायला येईल दादा देवाकरता? कधी रडायला येईल दादा देवाकरता? देवाकरता रडला पाहिजे माणूस. झालं काय दादा? आमचं सिस्टमच बिघडलं. तुमचं नाही बरं दादा, आमचं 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 सिस्टम का बरं बिघडलं? माणसं कीर्तनामध्ये हसायला लागली, संसारात नुसतेच रडायला लागले, सिस्टमच बिघडून गेलं. संसारात नुसतं रडायचं नाही बरं दादा. संसार हसत हसत करा दादा, हसत हसत करा, आनंद मिळेल. हसते रहो, मुस्कुराते रहो, गुनगुनाते रहो, गीत गाते रहो. संसार हसत हसत करायचा. आणि हसत हसत जर संसार तुम्ही केला, हे जीवन कधी यात्रा संपून जाईल, जीवन यात्रा संपून जाईल तर पता लागणार नाही. आणि तेच रडत रडत जर संसार भोगला, मरणाची वाट पाहावी लागेल दादा, मृत्यूची वाट पाहावी लागेल. हसत हसत जगल्याचे परिणाम जीवन कधी संपून जाईल तर पता लागणार नाही. आणि संसारामध्ये नुसतं रडायचं नाही आणि कीर्तन नुसतं हसायचं नाही. रडा रे दादा कधी कधी. हे मंदिर असताना इथे ओक्सा बोक्सी येऊन रडा. हे न्यायालय आहे दादा, इथे येऊन तुम्हाला न्याय मिळेल दादा. गावाचं कुठलंही मंदिर असेल, तुमचं जी श्रद्धा असेल, तुमच्या गावातलं मंदिर हे तुमच्या गावचं न्यायालय आहे. त्या न्यायालयामध्ये न्याय मागा दादा, तिथे येऊन रडत बसा. आमचे महापुरुष देवाजवळ रडले. मी कोणाचं काय सांगत होतो? गुलाबराव बाबाबद्दल बोलत होतो. गुलाबराव बाबा माधान क्षेत्र प्रज्ञाचक्षु जीवन आंधळे होते बाबा, आंधळे होते, पण त्याचं नातं देवाशी कसं होतं दादा? मी भगवान कृष्णाची पत्नी ह्या भावाने राहायची. मी भगवान कृष्णाची पत्नी आहे. नुसती पत्नी म्हणत नव्हती. ऐका ना दादा, आमच्या माता जशा पातळणे असतात तसे माझे बाबा मी भगवान कृष्णाच्या नावाने पातळणे असायचे. ऐका ना दादा, आमच्या माता जशा पतीच्या नावाने कुंकू लावतात तसे माझे बाबा सुद्धा पतीच्या नावाने भगवान कृष्णाच्या नावाने कुंकू लावायचे. आणखी सांगू दादा, जशा आमच्या माता चार दिवसाकरता दूर बसतात तसे माझे बाबा सुद्धा चार दिवसाकरता दूर बसायचे. वरच्या अंगाने परमार्थ चालत नाही, भक्ती चालत नाही दादा. चार दिवस आमच्या माता ज्या दूर बसतात तसे भगवान कृष्णाची मी पत्नी म्हणून बाबा सुद्धा दूर बसायची दादा.
तर बसायचं. भगवान कृष्णाची पत्नी म्हणून राहायची. मी कृष्ण पत्नी म्हणून नुसते राहत नव्हते, त्या भावाने जगायचे. आणखी सांगू, त्यांचं नातं भगवान कृष्णाशी पत्नीचं होतं. मी पत्नी आहे भगवान कृष्णाची. आणि दुसरं नातं त्यांचं विष्णुमाऊली ज्ञानोबराशी नातं होतं. ती मी ज्ञानेश कन्या आहे, ज्ञानोबराची मुलगी आहे, ज्ञानेश कन्या आहे. असे दोन नाते होते. संताशी नातं, ज्ञानोबराची मी कन्या आहे, मुलगी आहे. आणि दादा देवाशी संबंध जोडायचे. आणि भगवान कृष्णाची पत्नी आहे. ज्ञानेश कन्याचा अर्थ असा झाला दादा, माझ्या मौलीचा गुलाबराव बाबांना साक्षात्कार झाला. रात्री स्वप्नात गुलाबराव बाबांना साक्षात्कार झाला. रात्रीच्या वेळेला साक्षात्कार झाला. साक्षात्कारामध्ये माऊलीची प्रतिमा आली डोळ्यासमोर. जसं दर्शन झालं माऊलीचं, तसं आंधळ्या माणसाने गुलाबराव बाबांनी माऊलीचा फोटो रेखाटला. आणि आज जो घरामध्ये विश्वामध्ये घराघरामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबारायांचे फोटो आहे दादा, पद्मा पद्मासन घालून, ते गुलाबराव बाबांनी आंधळेपणामध्ये रेखाटलेले फोटो आहे.